स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या बागेहळ्ळी, तालुका अक्कलकोट ते सोलापूर रोड फाट्यापर्यंत हा 5 किलोमीटरचा रस्ता अक्कलकोट तालुक्याला संपूर्ण राज्यात बदनामीकारक ठरत आहे. 40 वर्षांपूर्वी एका राजकीय ठेकेदाराने काम न करता या कामाचे बिल मंजूर करून घेतले. त्यानंतर या रस्त्याकडे कोणीच पाहिले नाही. अक्कलकोट ग्रामीण, जेऊर, दोड्याळ यासह महाराष्ट्रातून येणाऱ्या स्वामी भक्तांना हा रस्ता म्हणजे मौत का कुवा वाटतो. दवाखान्याकडे जाणाऱ्या माता भगिनींची रस्त्यातच डिलिव्हरी झाल्याची उदाहरणे येथील नागरिक सांगत आहेत. सध्या या भागात सौर ऊर्जेमुळे प्रचंड वाहतूक वाढली असून हा रस्ता म्हणजे अक्कलकोट तालुक्यावरील कलंक असल्याचे बोलले जात आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.